राजे डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम साहेब यांच्या आज आमदार साहेबांच्या आज अ, वाढदिवस असल्यामुळे आम्ही ग्रामीण रुग्णालय सिरोंचा येथे फळवाटप केलो. त्यानंतर अ, वृक्षारोपण अ, करण्यात आला. त्यानंतर आम्ही अ, शिवाजी चौक इथे आम्ही बिस्किट वाटप वगैरे केलो. त्यानंतर आता त्यांच्या नावामध्येच दान धर्मनाव म्हणजे दान धर्म करण्याच्या त्यांच्या नावामध्येच ते गुण आहे. त्यांच्या प्रेरणेनुसार आम्ही आज अन्नदान सुद्धा करत आहोत. अन्नदान संपन्न झालं, अन्नदान कार्यक्रम संपन्न झाला, अन्नदान करत आहोत त्यांच्या नावाने. आणि आम्हाला अम, गरीब विद्यार्थ्यांना पुस्तक वगैरे वाटप करण्याचे होतं, पण स्कूल शाळा सगळे बंद असल्यामुळे ते केलो नाही आणि पुढे अ, चालू झाल्यानंतर तेही आम्हाला करायचे आहे. आणि आम्ही त्यांच्या दीर्घायुष्यासाठी अ, स्थानिक कन्यका परमेश्वरी मंदिरात जाऊन पूजा अर्चा सुद्धा करण्यात आलेला आहे.